आरती सुरू होणार आहे. तरी गावातील सर्व लोकांनी व महिलांनी भवानीच्या मंदिरापाशी उपस्थित राहायचंय.
थोडं ऐका.
तसेच आजची आरती सागर लोंढे यांच्या हस्ते होणार आहे. तरी गावातील सर्व लोकांनी याचा लाभ घ्यायचा आहे.
तर अ, आजची आरती होणार आहे माझ्या हस्ते, म्हणजे आमच्या सहपरिवार हस्ते होणार आहे. तर अम, स्वीटी स्ने आपलं स्वीटी मम्मी पुढे गेले तर तर मी चाललोय आताच, घराला कुलूप वगैरे लावलं, जायचं पुढं चालत चालत. तर चला तुम्हाला देवीचं मंदिर दाखवतो आणि कुठं आहे ते मंदिर दाखवतो, आपल्या घरापासून किती लांब आहे, किती जवळ आहे. तर हा जायला हा एक दुसरा रोड आहे आणि इकडून एक रोड आहे. तर मी चाललोय इकडच्या रोडने, जवळ आहे. ही बघा देवीचं मंदिर आहे इथं. तर मम्मी इथे बघायला लागेल मला कुठं इथं.
मोत्याचा देवारा ग माझे माय, मोत्याचा देवारा.
आता आलो घरी, देवीची आरती झाली, मस्त वाटलं, भारी वाटलं, आहे का नाही? आरती केली पहिल्यांदाच माझ्या हस्ते केली म्या.
मग काय तर.
नाही, घरी करतो पण अं, देवीच्या मंदिरात जाऊन पहिल्यांदाच केली.
तर जोडीने जाऊन केली आणि भारी वाटलं.
जोडीने.
आमचं सहपरिवार गेलं तिथं, मम्मी पण होते.
हो, मम्मी पण होत्या. तर
तर तुम्ही म्हणत असाल एवढी तयारी फियारी कशाची चालली, तुम्ही एवढं तयारी बियारी झालाय, काय भानगड आहे, बॅग रेडी, तर चाललंय कुठं
बॅग रेडी. हे बघण्यासाठी नक्कीच तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला समजेल.
समजेल नेमकं चाललंय कुठं आम्ही.
हा, तर आता फार संध्याकाळ झालेली आहे आणि आमचं आवरलंय, तर चला
चलो. आता म्हणत असाल तुम्ही इथं कुठं आहे तुम्ही, हा रेल्वे स्टेशनला तिकीट काढलंय, नेमकं आम्ही चाललोय कुठं आहे का नाही.
रेल्वे स्टेशनला या. हे तिकीट काढलंय. हा, बघा रेल्वेची पटरी.
तर आम्ही असं हे आहे आमचं जेऊर आहे का नाही,
जेऊर, जेऊर टू भुर, जेऊर टू भुर.
बुर
तिकडं रेल्वे बसवले वाटतं आरती चालू.
लक्ष द्या,
कुठे आहे ती नंबर?
इथनं इथे हे दोन नंबर प्लॅटफॉर्म आहे, हे दोन नंबर प्लॅटफॉर्म आहे आणि इथून येणार आहे ट्रेन. आता आली बघ ट्रेन, लक्ष दे,
दोन दोन सात तीन दोन आहे.
इथे दिलंय की येत आहे, दोन येत आहे. तर आम्ही आता चाललोय ट्रेनने. अरे ओके, दुसरी गाडी आली बघा, मागणं आमची रेल्वे आली बघा, आली बघा, आली आली बघा, आली इकडं आली बघा. कॉंग जुक जुक करा रेल्वेने.
झुक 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 झुक.
आपण जायचंय आता बसून. तू ह्याच्यात गेलती का नाही कधी बसून?
हा, रेल्वेने मुंबईला जाऊन आली.
होय, रेल्वेने का कशी?
हा, रेल्वेने.
होय, आली बघा आता रेल्वे. आता आपला डबा कुठे येतोय तिथं बघू आपण बसू.
चला तिकीट.
चला, तिकीट आहे की माझ्या खिशात? तिकीट कुठं जातं? आले बघा, आली रेल्वे आली.
अरे आपण रेल्वे कशी जाईल पुढे?
मग काय, रेल्वे पशीच आहे आपण. हे रेल्वेचं इंजिन. तर चला चला माग, आमचा माग डबा राहिलाय, आम्ही आलो पुढं. चला चला चला, पळा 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 पळा. चला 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 चला, इथं जायचंय आपल्याला ह्या डब्यात.
हैदराबादला, हैदराबादला जायचं आपल्याला.
चला चला चला, बसा ह्या डब्यात. आहे का जागा? आहे का जागा?
उतरून जागा फुल जागा आहे ना, बसल जागा आहे निवांत.
चला चला चला, ये बस बस बस.
चला, फायनली आम्ही बसलो रेल्वेत पहिल्यांदा. पहिल्यांदा नाही, लय वेळा बसलोय. आवाज असल्यामुळे काय येणार नाही. चला मग डायरेक्ट लोकेशनलाच दाखवतो तुम्हाला कुठं चालू. घ्यायची का? घ्यायची का?
नको.
स्टेशनला आले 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 आले, स्टेशन आलंय. चला उतरा. चला, स्टेशन आला आपलं स्टेशन. तीन नंबरला आलो. फायनली आम्ही पोहोचलोय कुठं बघा पाठीमाग दिसला बोर्ड, सोलापूरला पोहोचलोय.
सोलापूर.
तर चला बाहेर कोण आलंय आमच्यासाठी न्यायला, तर चला बघा आमच्यासाठी कोण न्यायला आलंय बाहेर, तुम्हाला नक्की बघा, आहे का नाही?
हो,
आणि कंटिन्यू असे रेल्वे लागलेले असतात. जायचं का रेल्वेत बसून तुला?
नको, आता आलो की आता
होय, नाही तर जायचं दुसऱ्या रेल्वेत बसून.
तुम्हाला सोडून कसं जायचं मग?
होय, बर बर, आपल्याला इथनंच बाहेर निघायचं.
हम्म.
फायनली आम्ही गेटच्या बाहेर आलोय. तर चला जाऊया, आपल्यासाठी आज न्यायला कोण आलंय, आहे का नाही? स्नेहलला पहिल्यांदाच रेल्वे स्टेशन पाहिलंय सोलापूरचं, पहिल्यांदाच पाहिलंय ना.
सोलापूरचं पहिल्यांदाच होईल.
इकडे सगळी जायला गर्दी, तुळजापूरला जायला गर्दी पहिलं. हा, हे बघा सोलापूरचं बाहेरचं मोकळा.
मामा दिसलं, दिसलं मामा.
कुठं दिसलं तुला? समोरच आहे भगवा पट्टा दिसला. कसं वाटतं स्टेशन? हा, आणि इथं आलेत मामा, दिसलं का? चला, आम्ही पलटी पलटी मारत पलटी पलटी मारत आलोय.
दहा अठ्ठावीस. काय उलटी झाली काय?
हा
नाही,
हा काय, चला मग निघ.
पहिल्यांदाच आले रेल्वेने.
होय, कसं आहे, मस्त आहे का? पहिले नव्हता असं.
आता केलंय नाही,
लावले बघ, ते लाईट दिसते का?
जुनं इंजिन तिकडे लावलंय काय?
तिकडे लावले ते लावले. पहिले इथं.
तर बघा फायनली आलो आम्ही सोलापूर मध्ये घरी.
<laughs> चला, झोप नाही, चला.
झोप लागली आहे. चला चला, गेट वगैरे लावलं मामाने
फायनली पोचलो पण, जेवण केलं पण मस्त पैकी गरगरीत.
मस्त पैकी.
आणि आता मस्तपैकी झोप मारतो. नक्की काय आहे ते नक्की पुढं बघत जावा.
कशासाठी आलोय आम्ही सोलापूरला अचानकच, अं, ते तुम्ही बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर चला ह्या व्हिडिओला इथं एंड करतो आणि नेक्स्ट व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जे नवीन असतील ते.
चला, मामाचा कॉल चालू आहे तिकडं. व्हिडिओला इथंच एंड करतो. चला, bye bye, good night, sweet dream.